समर्था आलय वैकुंठ भुवनांता समस्त ऋषी मिळून या.
मग सगळे ऋषी असणारे काय पार्वती असणारे सगळेजण असणारे तिथून निघाले असणारे वैकुंठाला आले म्हणून बोलाले.
विष्णूने पाहिले ऋषी समर्था संतोष पावला हृदयांता. ऋषी आले अकस्मात आपल्या स्थळाशी पै.
वैकुंठामध्ये गेल्यावर असणारे विष्णू भगवंतानं पाहिलं असणार, सगळ्याला पाहिल्यावर आनंद झाला असणारा. आनंद झाल्यावर काय झालं पुढे?
घेतले तयाचे दर्शना भावे आला शरणा. मग झाले समाधान सकळ सुचे ते वेळे.
मग तिथं गेले वैकुंठामध्ये असणारे, वैकुंठात गेल्यावर विष्णू भगवंताचं दर्शन झालं. दर्शन झाल्यावर मग माझं समाधान झालं सगळ्या ऋषीचं असणार, मग तिथं समाधान पावले.
तेव्हा तयासे ऋषीश्वरा सकाळी बोलते उत्तरा कोठे आहे तो दिगंबरा सांगावे सत्वरा मासे.
मग आता विष्णू भेटला जायला असणार, विष्णू भेटल्यावर हे सगळे ऋषी काय म्हणाले तर विष्णू भगवंता हे ऋषीश्वर असणारा बरं काय म्हणजे दिगंबर दत्तात्रय महाराज कुठं राहत असणारा, तिन्ही देवाचा अंश असणार, त्याची आम्हाला भेट घ्यायची असे विष्णूला बोलाले.
विष्णू बोले सकळा ऋषीशे आमचे येथे आलो अविनाशे. म्हणे राहतो तुमचे ग्रहाचे चातुर्मासा पर्यंत.
मग आता विष्णू भगवंत म्हणाले बस या दत्तात्रय महाराजाची असणारी भेट होणं म्हणजे मीच असणार बरं काय, तुमचं मन निर्मळ आहे ना, मीच तुमच्या इथं चातुर्मास होतो राहतो बरं का असणारे, असे विष्णू भगवंत त्या ऋषीला बोलाले.
नव्हते लक्ष्मीचे मनाता म्हणून गेले दिगंबर त्वरित. काय सांगावे तयाची माता म्या किमर्थने आता पै.
विष्णू भगवंत म्हणाले पण लक्ष्मीच्या मनात नव्हतं ना, मग नसल्याच्या योगानं काय म्हणाले असणार काय, तिथून असणार काय दिगंबराची भेट घेण्याकरता मनामध्ये होतं ना असणार ते असणार ओळखीलं. मग लक्ष्मी असणारी बघ काय लक्ष्मी काय म्हणाली, अवेला दिगंबराची भेट घ्यायची असणारी काय अशा प्रकारची विष्णू भगवंताला बोलाले.
आमचे येथे आले दिगंबर लक्ष्मीचे अंतरे दैत्यांचा भारा. लोटने घातले बाहेर आम उभयताने त्यासे.
पहा बरं असणारे त्या लक्ष्मीनं असणारे बरं काय एवढे संत आलेले असणारे, एवढे संत असणारे बरं काय जसं लोटून बाहेर घाल काढतात ना तसं बरं का दिगंबराचं रूप घ्या असणार बरं का दर्शन घ्या असं म्हणून त्या ऋषीला सांगतील. आलेले ऋषी असणारे बघा बाहेर घातले असे ग्रंथकार बोला.
आमचे शुद्ध नाही प्रारब्ध कैचा होया मासे बोध.
कदापि न लादे आनंदा दैत्यपणे करुणया.
आता हे संत असणारे हे सोळा ऋषी जे होते जमलेले हे असणारे विष्णू भगवंताची भेट झाली, पण लक्ष्मीने असणारे बरं काय त्या दत्तात्रय महाराजाची भेट घ्या ना. मग दत्तात्रय महाराजाची भेट घेतल्याच्या अवघानं पहा की हो विष्णू भगवंत आपल्याला भेटला होता, मग आपण समाधान राहावं की तिथून पुढे निघालो, आपलं दैवत खराब आहे असे ते ऋषी बोलाले.
या स्त्रियांचे बुद्धी करुणा पारखी झाले निधान. आता कैसे होय दर्शना आम्हा लागे अनाथाशी.
पहा की विष्णू भगवंताचं दर्शन झालं होतं, लक्ष्मी भेटली होती, पण लक्ष्मीने असणार वेळ का पुढे लोटलं. पुढे लोटल्यावर हे ऋषी काय म्हणाले, अहो योगा योगानं आपल्याला असणारं विष्णू भगवंताचं दर्शन झालं होतं, आपण तिथंच राहायला पाहिजे होतं, मग त्याच्या सांगण्यावर आपण पुढे निघालो, आता आपल्याला देवाची भेट कवा होईल असे ऋषी बोलाले.
तेव्हा समर्थ ऋषी मिळून आले सत्यलोका कारणा. झाले सर्वत्राचे दर्शना चतुराननामिशी ते वेळे.
मग आता जे असणारे ब्रह्मदेवापाशी आले बरं काय, मग ब्रह्मदेवापाशी आल्यावर ब्रह्मदेवाचं दर्शन झालं. आता तिथं काय होते आहे का पुढे?
मग तो चतुरानना आपण सकळ ऋषीचे घेतले दर्शन. झाले मन समाधान समर्थ ऋषीचे तेव्हा.
मग ब्रह्मदेवानं काय केलं असणार, हे ऋषी जे आले होते ना या ऋषीचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यावर ऋषीनं ब्रह्मदेवाला पाहिलं, सगळ्याला समाधान वाटलं.
बोलते ऋषी सामर्थ्यवान कोठे दिगंबर सांगा आपण. तेव्हा बोले चतुरानना त्या समर्थ ऋषी प्रती.
असं असणार ब्रह्मदेवाचं दर्शन झालं, दर्शन घेतलं असणार समाधान झाले, पण आम्हाला दत्तात्रय महाराजाची भेट घ्यायची हो, कुठे भेटायला आम्हाला असणार असं ब्रह्मदेवाला विचारलं.
ती बंद करा.